कत्तलखान्यांवर कारवाई करणार पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे. गोवंश जनावरांची हत्या बंदीची अंमलबजावणी. अहिल्यानगरमध्ये गोवंश बंदीची अंमलबजावणी कठोरपणे करण्यात येणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील कत्तलखान्यांवर कारवाई करून गोवंश हत्येचे गुन्हे शून्यावर आणण्यात येतील, अशी भूमिका अहिल्यानगरचे नवनियुक्त पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे. अहिल्यानगर व जामखेड येथे झालेल्या गोळीबाराच्या घटनेची माहिती माध्यमांना देताना ते बोलत होते. यावेळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रशांत खैरे नगर, वैभव कालबुर्गे श्रीरामपूर यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते. डॉक्टर घारगे म्हणाले, गोहत्येबाबत झिरो टॉलरन्ससाठी जिल्हा पोलीस दलाचे प्रयत्न असतील. केंद्र सरकारने गोहत्या बंदीचा कायदा केला, या कायद्याचे पालन झालेच पाहिजे. त्यासाठी कठोर उपाययोजना केल्या जातील. जेथे गोवंश जातीच्या जनावरांची हत्या होत असेल तेथे कारवाई केली जाणार आहे. वारंवार कारवाया करूनही असे गुन्हे उघडत असतील तर त्यावरही उत्तर शोधले जाईल. या गुन्ह्यातील एक टोळी तडीपार केलेली आहे. हे प्रकरण शेवटपर्यंत नेत गोवंश हत्येचा प्रकार संपुष्टात आणण्याचा प्रयत्न असेल. जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी कठोर पावले उचलावी लागतील. अहिल्यानगर जिल्ह्याचा crime रेट सर्वाधिक आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.
वाजताच्या दरम्यान जामखेडमध्ये नगर रस्त्यावरती चार पाच लोक उभे होते. त्या ठिकाणी दोन गाड्या आल्या आणि त्याच्यातून तीन जण खाली उतरले आणि त्यांनी त्या ठिकाणीच लघुशंका करायला लागले. त्या ठिकाणी महिला पण समोर होत्या म्हणून जे उभे लोक होते त्यांनी त्यांना हटकलं. हटकल्यानंतर त्या गाडीतल्या तीन लोकांनी त्यापैकी एका माणसानं गाडीतून वेपन काढलं आणि फायर केला. त्यामध्ये एक व्यक्ती जी आहे ती जखमी झालेली आहे आणि त्यांना नगर या ठिकाणी उपचार सुरू आहे. हे जे आरोपी आहेत यांना क, क, सहा आरोपींना क, ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडचे जे वेपन वापरलेलं होतं गुन्ह्यामध्ये ते पण आम्ही क, जे आहे ते जप्त केलेलं आहे. त्याचबरोबर दुसरी एक घटना रात्रीच घडलेली होती. साडेबाराच्या दरम्यान आपल्या इंडो आयरिश हॉस्पिटलच्या समोर एक फायरिंगची घटना झालेली होती. त्यामध्ये एक एक तू या व्यक्तीबरोबर का राहतो अशा पद्धतीचे एक त्यांना विचारणा केली आणि वाद घातला आणि त्यामध्ये पण म्हणजे गोळीबार झालेला होता. सुदैवानं कुणी जखमी झालं नाही. त्या प्रकरणामध्ये पण जे पाच आरोपी आहेत त्यापैकी तीन आरोपींना जे आहे तोफखाना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि तोफखानामध्ये अटेम्प्ट टू मर्डरचा जो आहे तो गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.
Sir Hindi.